दादा नमस्कार.
ये नमस्कार.
आज सावली मैदान देसाई, आज तुमच्या नावावर असेल कुठेतरी एक प्रथम क्रमांकाचा पारितोषिकच भेटला असं बोलायला लागेल, काय सांगाल?
आज भरपूर आनंद झालेला आहे दोन शर्यती जिंकल्याबद्दल.
आज तुम्हाला जणू काय एक पहिल्या नंबरची ट्रॉफी दिलेली आहे, काय सांगाल?
ते ट्रॉफीबद्दल तर भरपूर आनंद झालेला आहे आम्हाला याबद्दल.
काय नियोजन झाला, सर्व एवढा मोठा ग्रुप आला, सर्व मंडळी आले, काय सांगाल?
सर्व मंडळीची व्यवस्थित साथ होती, नियोजन व्यवस्थित होतं आणि आज दोन्ही बैलही फ्रेश होती म्हणजे व्यवस्थित.
दोघी बैलांचा पहिल्याचं नियोजन सांगा ना.
परत नियोजन अगोदरच केलेला होता आम्ही.
हां, काय कुणाच्या गलात कोण पळाला काय?
हां हां, रायफलच्या गळ्यात पुण्यामधला गुरु पळाला आणि सिकंदरच्या गळ्यात पालेवाल्यांचा बादल पळाला.
खूप छान अशी गाडी झाली. तुम्ही खूप छान असं नियोजन केलं आणि मित्रांनो पाहू शकतात आज सर्व या ठिकाणी टी शर्ट घातलेली मंडळी आहे. दादा काय सांगाल या फॅन्ससाठी, या चाहत्यांसाठी?
सर्व रायफल फॅन्स आहेत, रायफल सिकंदर फॅन्स आहेत आणि शर्यत दोन्ही पण आमच्या मैत्रीपूर्ण झाल्या व्यवस्थित. त्या
बैल कधी तुमच्या इथे उतरले काय?
काल सकाळी 4 वाजता उतरली बैला.
काल सकाळी 4 वाजता.
हां,
मी बघतो ना, कधी एक नामांकित मैदान असेल त्या दिवशी नेहमी ही बैल तुमच्या म्हणजे घरी उतरतात, काय सांगाल?
हो, घरी येतात बैला, मुंबईला येतात.
मित्रांनो कसं असतं ना, दादांच्या घरी ना कोणता मोठा मानाचा मैदान असेल त्यावेळेस रायफल 81 81 आणि सिकंदर 81 81 नाही आला तर असं कधी होतच नाही. दादा काय सांगाल?
नामांकित मैदान असेल तर दोन्ही बैल इथे येतात मोठ्या मैदानात.
मित्रांनो मैदान नाही तर जवळपास बैल ना ढोरा उडवायच्या वेळेस पण आपल्या इथं दिवाळीला येतात, काय
हो, दिवाळीला येतात, प्रत्येक वर्षी येतात बैल.
आणखी काय पुढचा नियोजन कोणत्या मैदानात आम्हाला दिसेल नंदी आहे?
आता सध्या वरती साताऱ्याला आता 31 तारखेचा एक मैदान आहे, तिथे राहील नियोजन. त्याच्यानंतर परत मुंबईला येतील बैल.
माझ्या मते आता आपला एक हा तर एक मानाचा मैदान पार पडला, पण आता एक मेचं मानाचा मैदान आला, त्याबद्दल काय सांगाल?
त्याच्या अगोदरही येतील, 1 मेला तर येतीलच, पण त्याच्या अगोदरही येतील. म्हणजे
काय नियोजन झालं आहे का पहिले?
नियोजन आता नाही, ते आता तारीखप्रमाणे नियोजन होईल म्हणजे असं.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये 31 तारीख तर तुम्ही सांगितली, पण एक पुढे आणखीन मोठे मोठे मैदान आलेले आहेत. 9 तारखेचा मैदान आलेलं आहे अजितदादा केसरी,
हो, 9 तारखेचं आहे, फेब्रुवारीमध्ये जामखेड मैदान राहील, तिथेही नियोजन राहील,
आणि एक मागील वर्षी जसा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद ज्या मैदानात घडला तोही मैदान पुन्हा येतं, काय सांगाल?
तेव्हा तिथेही रायफल राहील, त्या मैदानातही राहील रायफल.
मित्रांनो पाहू शकतात मागील जो मैदान गाजवला रायफल 81 81 व 1 BHK फ्लॅटचा मानकरी झाला, तो मैदान आता पुन्हा येतोय. दादा काय अशी तुमच्याकडे आशा काय असेल आज?
त्या मैदानातही बैल पळेल, जेव्हा आता पळेल तेव्हा समजून जाईल काय आहे ते म्हणजे.
आज खूप सारी मंडळी आली. आज आपण पाहू शकतो मित्रांनो, जवळपास एक 50 ते 100 मुलं असतील.
हो, भरपूर मित्रमंडळी आलेली आहेत.
तर आज आपल्या शेटने त्यांची सर्व सोय राहण्यापासून खाण्यापासून सर्व त्यांनी बघितलेली आहे.
सर्व सर्व केलेली आहे सोय.
शेट, काय बोलाल, एवढा मोठा नियोजन, खूप मोठी जत्रा, काय सांगाल?
एक ती आम्हाला हौस आहे या याच्यात आणि ती करतो आम्ही पूर्ण.
या मैदानाविषयी तुम्ही काय माहिती द्याल?
या मैदानात मी 36 वर्ष अगोदरपासून येतो या मैदानासाठी, लहान होतो तेव्हापासून येतो आहे.
या मैदानाची ना एक मान्यता आहे, हा 5 पाड्यांचा मिळून हा मैदान भरवला जातो आणि त्यातून जे काय उत्पन्न होतं ते एक धर्मशालेला दान केला जातो. काय सांगाल तुम्ही?
चांगलं आहे त्यांचं, ते जे करतात धर्मशालेसाठी दान करतात, चांगलं आहे.
ज्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये हिंदकेसरी मैदान होतात त्याप्रमाणे कुठेतरी आपलाही मुंबईचा हा हिंदकेसरी मैदान म्हटलं तरी कुठे नाही बोलता नाही येणार.
हां, सावली मैदान हा हिंद केसरीच आहे.
जवळपास ना खूप सारे आपण मैदान बघतो का त्या ठिकाणी अख्खा पश्चिम महाराष्ट्र लोटून मुंबईसाठी येतो, तसे मोजकेच मैदान आहेत. ते आज एक 26 जानेवारीचं मैदान झालं, काय सांगाल?
26 जानेवारीच्या मैदानासाठी सातारा, कराड, संभाजीनगर, जालना, नाशिक भरपूर ठिकाणीहून आलेले आहेत बैलजोड्या.
तरी पण ना आज पब्लिक किती होती तुम्ही सांगा फार फार.
तर पब्लिकचं काय सांगताच येणार नाही, पब्लिक भरपूर होती. <laughs>
कुठं असं बोललं तर कमी नाही का पाय ठेवायला लागणार होती मैदानात, असं बोललं तरी काय नाही.
हां, भरपूर पब्लिक होती, नेटवर्क नव्हता भेटत, एवढी पब्लिक होती म्हणजे.
मित्रांनो काय होतो, मुंबईमध्ये ना खूप सारी पब्लिक आली ना, साधा फोन पण नाही लागत आहे,
फोन लागत नाही, नेटवर्कचाही प्रॉब्लेम होतो.
कुठेतरी जामरच होतो एक प्रकारे.
हां,
आणखी मंडळी आहेत, त्यांनाही देखील दूर जायचंय. आमचीच अपेक्षा असेल का पुन्हा आम्हाला मुंबईमध्ये लवकरच
हो, लवकरात लवकर पुन्हा रायफल सिकंदर जे फॅन्स आहेत त्यांना परत शर्यत बघायला भेटेल लवकरात लवकर.
चालेल. माझ्याकडनं शुभेच्छा असतील तुमच्या या ग्रुपला आणि कायम गुलाल घेत राहू, असंच ही नंदी मुंबईमध्ये पुन्हा पुन्हा येत राहू आणि आम्हाला मुलाखत मिळत राहू आणि गुलाल मिळत राहू त्यांना.
जरूर जरूर. एक 81 81.